श्री राम समर्थ. दृढ संकल्पना. पिसनहरीची विहीर कसा भाग दिलेला आहे. मर्यादित साधनं असतील पण दृढ संकल्पशक्ती असेल तर अशक्य वाटणारं कामसुद्धा शक्य होत असतं. पहिल्या काळात बालविवाहाची प्रथा होती. याचा मोठा दुष्परिणाम म्हणजेच त्या काळी मुलींना अशिक्षित ठेवलं जायचं आणि एखाद्या मुलीचा पती मृत्यू पावल्यास तिला आयुष्यभर दुःखच सोसावं लागत असायचं. मेहनत आणि मजुरीशिवाय तिच्याकडे पर्याय नसे. अशीच एक गरीब बालविधवा एका गावाजवळ आली होती. ती एकटीच राहत होती, परंतु आपल्या उदरनिर्वाहासाठी ती पिठाची गिरणी चालवायची. एक दिवस तिच्या मनात गावाहून बघा प्रत्यक्षपणे शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक विहीर खोदण्याचा विचार आला, कारण त्या मार्गावर पिण्याच्या पाण्याची काहीही सोय नव्हती. परंतु त्या बिचाऱ्या गरीब विधवेकडे विहीर खोदून घेण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते. शेवटी तिने विचार केला की दिवसभरात ती 2 आणे मिळवते, त्यातील 2 पैसे पाठीमागे टाकायला पाहिजेत. तिने पैसे जमवायला सुरुवात केली. असे करता करता तिने अनेक वर्ष पैसे मागे टाकले. वृद्धावस्थेत तिच्याकडे 1000 रुपये जमा झाले. विचार करा, त्या काळी 1000 रुपयांना खूप किंमत होती. आणि त्यावेळी तिने बघा प्रत्यक्षात एक पक्की विहीर खोदली आणि आजही ती विहीर तिच्याच नावाने ओळखली जाते.
त्या मार्गावर ती गरीब विधवा, तिच्या पश्चात ती विहीर सुद्धा प्रसिद्ध आहे. म्हणजे समर्थांनी उत्तम असा भाग दिला. कार्य असं करा की जेणेकरून आपलं नाव आपण गेल्यावर सुद्धा लोक काढतील. त्यासाठी मर्यादित साधनं, दृढ संकल्पना आणि अशक्य वाटणारं शक्य काम सुद्धा आपल्या हातून घडलं पाहिजे. एका गावामध्ये असणारी जी मुलगी, तिच्या मनामध्ये, तिच्या डोक्यामध्ये येणारे प्रश्न, कारण तिला दुःख वाटत असायचं की गावातील लोकांना विहीर खोदायलाच पाहिजे, कारण पाणी पिण्यासाठी सुद्धा नव्हतं. ती स्वतःच्या डोळ्यांनी पाहायची, गावातील लोक प्रत्यक्षात पाण्यासाठी वणवण इकडे तिकडे भटकत असायचे. तिच्या मनामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे प्रश्न यायचे, परंतु तिच्याकडे मनामध्ये प्रत्येक वेळेला प्रश्न आले तरी तिच्या मनात एकच प्रश्न उभा राहायचा, तो म्हणजे पैशाचा. की सर्व काही केलं तरी पण पैशाचा प्रॉब्लेम येत आहे. ती एकटीच होती आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी ती पिठाची गिरणी चालवायची. म्हणून तिने विचार केला की आपल्या गावाहून शहराकडे जो रस्ता आहे त्या रस्त्यालगत एक विहीर खोदायची आणि त्या विहिरीमध्ये असणारं बघा प्रत्यक्षपणे जे पाणी साचेल ते सर्व गावांना पुरेल इतकी मोठी विहीर खोदायची. कारण त्या मार्गावर पिण्याच्या पाण्याची काही सोय नव्हती. त्या गावामध्ये सुद्धा पाणी पिण्यासाठी बघा सोय अजिबात नव्हती. आणि त्या गरीब विधवेकडे अजिबातच पैसे नव्हते. मग तिने पूर्णपणे विचार केला, आपल्याला जे काय पैसे मिळतील, आपण पिठाची गिरणी चालवतो, त्या पिठाच्या गिरणीतून आपल्याला समजा 1 रुपया मिळाला तर बघा 50 पैसे आपण साचून ठेवायचे आणि 50 पैसे खर्च करायचे. असं करता करता शेवटी वृद्धावस्थेत बघा अनेक वर्ष गेली. ज्यावेळी ती वृद्धावस्थेत वृद्ध झाली, म्हातारी झाली, त्यावेळी तिच्याकडे 1000 रुपये जमा झाले. 1000 रुपये म्हणजे खूप पैसा.
आणि तिने विचार केला एक विहीर खोदण्याचा आणि चांगली एक पक्की विहीर खोदली आणि आजही विहीर तिच्याच नावाने ओळखली जाते. काय केलं? एक संकल्पना मनामध्ये, परंतु नुसतीच संकल्पना नाही, दृढ निश्चयाने संकल्पना केली होती. त्यासाठी कोणकोणती साधनं उपयोगास येतील, कोणकोणती साधनं लागतील. आणि गावातील लोकांना सुद्धा पाणी पिण्यासाठी नव्हतं, येणाऱ्या जाणाऱ्या त्या लोकांना सुद्धा पाणी नव्हतं. मग अशक्य वाटणारं काम शक्य कसं झालं? मेहनत, दृढ निश्चय आणि दृढ संकल्पना. आपण जर असतो तर विचार करा. म्हणून काम प्रत्यक्षपणे आपण असं करायला हवं की ते काम केल्यानंतर सुद्धा आपलं नाव निघेल. कोणीही मदतीला नाही आलं तरी चालेल, परंतु आपल्याला असं काम करायचं आहे, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. कीर्ती राहिली पाहिजे. देह आज आहे तर उद्या नाही आहे. देहाची किंमत न मोजता येण्यासारखी, परंतु त्याच्या हातून घडणारं कार्य आणि त्या कार्याची कीर्ती ही जगप्रसिद्ध झाली पाहिजे. म्हणून त्यासाठी आपल्याला आपण एखादं कार्य हाती घेतलं, त्यासाठी कोणकोणती साधनं लागतात, मनामध्ये दृढ निश्चय असेल, संकल्पना असेल तर नक्कीच ते काम पूर्ण होत असतं. जर तिने विचार जर केला नसता तर गावामध्ये ती विहीर झाली असती का हो? नाही ना. ती सुद्धा तरुण वयामध्ये होती, परंतु विहीर केव्हा झाली? जेव्हा ती म्हातारपणी बघा तिच्याकडे पैसे साचले, वृद्धावस्थेत कितीतरी वर्षे लोटली, परंतु तिने जिद्द सोडली नाही, हार पत्करली नाही. तिने पै पै जमा केले आणि लोकांचं कसं भलं होईल हिचा विचार प्रत्यक्षपणे करत होती ना. आपण जरी असे राहिलो, परंतु आपल्या गावातील लोक, पुढची पिढी यांना कुठल्याही प्रकारची अडचण, त्रास होऊ नये म्हणून विचार करा.
आजसुद्धा तिच्याच नावाने ती विहीर ओळखली जाते. असं कुठलं तरी एखादं कार्य करा जेणेकरून आपलं नाव उत्तम प्रकारे लोकांच्या मुखातून निघेल. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना. ज्या ज्या वेळेला मर्यादित साधने, दृढ संकल्पना, नुसती संकल्पना नाही तर सत्यसंकल्प असावा, दृढ निश्चय असावा, तरच कुठलंही काम असू दे, कितीही अवघड असू दे, अवघड वाटणारं कामसुद्धा, अशक्य वाटणारं कामसुद्धा शक्य होणारच. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.